आज आपण एक Mind Game खेळणार आहोत. तर या माइंड गेममध्ये, हा Mind Game खेळण्यासाठी इथे माझे विद्यार्थी तयार आहेत. मुलांनो, तयार आहेत? ओके. आता गेम काय आहे समजून घ्या. या ठिकाणी एक मोठा त्रिकोण तयार केलेला आहे. काही पेनच्या सहाय्याने मोठा त्रिकोण तयार केलेला आहे. तर या त्रिकोणामधील फक्त 3 पेन हलवायचे आहेत आणि 3 पेन हलवून दुसरीकडे ठेवायचे आहेत, जेणेकरून 3 त्रिकोण तयार होणार आहेत. तयार आहेत तुम्ही? पहिल्यांदा सूरज प्रयत्न करणार आहे. सूरज 3 पेन हलवून 3 त्रिकोण तयार करायचे आहेत. तर बघूया आपण सूरजला जमतंय का. चला सूरज. Very good. सूरजने छान बनवलेला आहे. सूरजसाठी जोरात टाळ्या.